रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जून महिना लागताच सर्वांना आषाढी वारीची ओढ लागते. मजल दरमजल करत पंढरपूरकडे चाललेली पावलं विठ्ठल भेटीसाठी आतुर झालेली असतात. तर मंडळी, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान वेळापत्रक आलेलं आहे, तर आपण ते सविस्तर जाणून घेणार आहोत. तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी गुरुवारी एकोणावीस जून रोजी रात्री आठ वाजता आळंदीमधून प्रस्थान करेल. रात्रीचा मुक्काम गांधीवाडा दर्शन मंडप इमारत आळंदी संस्थान येथे असणार आहे. त्यानंतर शुक्रवार रोजी वीस तारखेला पालखीचे प्रस्थान आळंदीवरून पुण्याकडे होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा भवानीपेठ पुणे येथे असणार आहे. आणि दिनांक वीस आणि एकवीस या दोन्ही दिवशी मुक्काम पुणे येथेच असणार आहे. यानंतर बावीस जून रोजी म्हणजेच रविवारी सकाळी पालखी पुणे येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम सासवड येथे असणार आहे. बावीस आणि तेवीस या दोन्ही दिवशी मुक्काम हा सासवड येथेच असणार आहे. यानंतर दिनांक चोवीस वार मंगळवार या दिवशी पालखी सकाळी सासवड येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा सोन्याची जेजुरी येथे असणार आहे. यानंतर दिनांक पंचवीस आणि वार बुधवार रोजी सकाळी पालखी जेजुरी येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम वाल्हे येथे असणार आहे. पालखी सव्वीस जूनला सकाळी वाल्हे येथून निघणार आहे आणि दुपारचे श्रीचे निरास्नान होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम लोणंद येथे असणार आहे. त्यानंतर सत्तावीस जून रोजी सकाळी पालखी लोणंद येथून निघणार आहे आणि चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा तरडगाव येथे असणार आहे. त्यानंतर अठ्ठावीस जून रोजी पालखी सकाळी तरडगाव येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा फलटण येथे असणार आहे. यानंतर एकोणतीस जून रोजी सकाळी पालखी फलटण येथून निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा बरड येथे असणार आहे. तर यानंतर तीस जूनला पालखी बरड येथून सकाळीच निघणार आहे आणि रात्रीचा मुक्काम नातेपुते या गावामध्ये असणार आहे. यानंतर एक जुलैला सकाळी पालखी नातेपुते या गावातून निघणार आहे आणि पुरंदवडे येथे पोहोचणार आहे. येथे पहिले गोल रिंगण होणार आहे. त्यानंतर रात्रीचा मुक्काम हा माळशिरस येथे असणार आहे आणि दोन जुलैला सकाळी पालखी माळशिरस येथून निघणार आहे आणि खुडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम वेळापूर येथे असणार आहे. यानंतर दिनांक तीन जुलै रोजी पालखी सकाळी वेळापूर येथून निघणार आहे आणि ठाकर बुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा भंडी शेगाव येथे असणार आहे. दिनांक चार जुलै रोजी पालखी भंडी शेगाव येथून निघणार आहे आणि बाजीरावची विहीर येथे दुसरे म्हणजेच उभे रिंगण व चौथे गोल रिंगण असे होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा वाखरी येथे असणार आहे. आणि यानंतर दिनांक पाच जुलै रोजी पालखी वाखरी येथून निघणार आहे आणि पादुकाजवळ आरती व उभे तिसरे रिंगण होणार आहे आणि रात्रीचा मुक्काम हा पंढरपूरमध्येच असणार आहे आणि नंतर परतीचा प्रवास हा सुरू होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.